महाराज जर आज असते तर ते कसे व्यक्त झाले असते? आजची त्यांची समाजाची परिस्थिती बघून, त्यांच्या स्वराज्याची अवस्था बघून, त्यांच्या शेतकऱ्यांची अवस्था बघून त्यांना किती राग आला असता, ते कसे व्यक्त झाले असते, अशा पद्धतीचा तो सिनेमा आहे.
श्री श्री शिवंत महाराज छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की नमः पार्वती पते.
गेले काही दिवस प्रत्येक दिग्दर्शकाची नजर ज्या नटावरती पडतीये असा आमचा मित्र आणि अत्यंत कामांमध्ये कामातून बोलणारा आणि तितकाच कामात व्यग्र असणारा सिद्धार्थ बोडके माझ्यासोबत आहे. सिद्धार्थ, खूप खूप स्वागत लोकमत फिल्मीमध्ये. खूप अभिमान वाटतोय मित्र म्हणून घेताना की आपल्या मित्राला इतकी सुंदर भूमिका मिळावी. खरं तर जेव्हा पहिल्यांदा सिनेमाचं पोस्टर आलं होतं आणि जेव्हा आम्हाला कळलं होतं की सिद्धार्थ बोडके ही भूमिका करतोय, खरंच इमॅजिन झालं नव्हतं. पण जेव्हा ट्रेलर बघितलं, त्या ट्रेलरमधला तुझा आवेश बघितला, त्या ट्रेलरमधला तुझा काय म्हणतात की तू जे म्हणायचं आहे ते इतक्या प्रखरतेनं मांडतोयस की खूप कौतुक करा असं वाटतंय. हे कौतुक कसं घेतो? कारण जसं मी तुझ्याविषयी बोलतोय तसं सगळीकडनंच कौतुकाचा वर्षाव सुरू आहे, ते कसं घेतोयस?
Thank you so much भाई. म्हणजे तू इतकं मनापासून बोललास आणि मला माहिती आहे तू बऱ्याच जे बोलला असेल ते मनापासून आत्ता बोलला असेल. आपण मित्र आहोत, त्यामुळे मला छान वाटतंय की तुझ्याकडून हे ऐकायला. आणि इतकी मोठी भूमिका मिळाली आणि ती फार प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न केला आहे. सो मला हे जे अप्रिसिएशन आहे, जे मिळतं आहे, I am genuinely grateful, फार कृतज्ञ वाटतंय. त्यामुळे छान वाटतंय आता. I am 31 तारखेची वाट बघतोय की जास्तीत जास्त प्रेक्षक ज्या वेळेला जाऊन हे बघतील आणि त्यांची काय रिॲक्शन असेल. सो असा ती एक्साइटमेंट आहे आता सध्या.
ज्या नावाला खरं तर सगळेच घाबरतात ते म्हणजे महेश मांजरेकर. दुसरं त्यांचं दिग्दर्शन आहे तुझ्यासाठीचं, त्यांच्यासोबतचा अनुभव कसा होता?
नाही, त्यांचं दिग्दर्शन पहिलंच. देवमाणूसमध्ये आम्ही को ॲक्टर म्हणून काम केलं आणि जसं तू म्हणाला की सगळे त्यांना ज्यांना घाबरतात, तर मी त्यांच्याबरोबर काम केलं आहे. मी ॲक्टर म्हणून पण काम केलं आहे आणि मी आत्ता दिग्दर्शक म्हणून पण काम केलं आहे. तर ते तसे अजिबात नाही आहेत. ते फार प्रेमळ आहेत. ते ॲक्टरला फार समजून घेतात. ते खूप हलकं करतात, प्रेशर देत नाही कुठल्याही पद्धतीने. म्हणजे माझा त्यांच्याबरोबर काम करण्याचा जो एक्सपिरियन्स आहे हा इतका इतका ब्रिलियंट आहे आणि ते खूप प्रेमळ आहेत. त्यांना असं वाटतं, हां ते खूप सिन्सिअर आहेत, ते खूप काय म्हणतात त्यांना, त्यांचं विजन प्रचंड ते क्लिअर आहे, त्यांना काय अपेक्षित असतं. तर मला असं वाटतं की त्यांचं विजन त्यांना मांडायचं असतं आणि आपण त्यांना सरेंडर, कुठल्याही डिरेक्टरला आपण सरेंडर होऊन काम केलं तर मला असं वाटतं ती प्रोसेस स्मूथ होत असते. तर मला अजिबात नाही, रादर मला त्यांच्याबरोबर काम करताना खूप मोकळं वाटत होतं आणि मला अशी त्यांची महेश सर आहेत, हा त्यांची आदरयुक्त भीती आपल्याला जेन्युनली वाटते, पण तो माणूस फार प्रेमळ आहे. येस.
खरं तर आज आपण आजच्या सोहळ्यासाठी भिवंडीत आहोत. महाराष्ट्रातल्या एकमेव छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरात आहोत. सकाळपासून आपण इथे आहोत. आज आपण ऊन बघितलंय, वारा बघितलाय, पाऊस बघितलाय, सगळेच ऋतू आज आपण अनुभवलेले आहेत. सगळेच दमायला झालं, सगळ्यांना दमायला झालंय, थकायला झालंय, पण काही तास इंटरव्ह्यू करतोय, तुझ्या चेहऱ्यावरचा उत्साह काही कमी झालेला नाहीये. मी मगासपासून बघतो की तू प्रत्येकाशी तितक्याच उत्साहानं, तितकंच भरभरून बोलतोय. या उत्साहामागचं कारण आणि या उत्साहामागचं काय म्हणतो प्रेरणा?
पण मला असं वाटतं की कुठलाही ॲक्टर अशाच संधीची वाट पाहत असतो आणि फिल्मचं प्रमोशन आहे, त्यामुळे आपण आता ती फिल्म रिलीजला होणार आहे, तर आपलं शेवटी ते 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 आता काम बाहेर येणार आहे म्हटल्यानंतरची एक एक्साइटमेंट असते, सो ती कमी होणं शक्यच नाही मला असं वाटतं. आणि दुसरी गोष्ट, जसं तू म्हणाला की आपण ज्या ठिकाणी आहोत आज, ते किती इंटरेस्टिंगली जुळून आलं आहे की महाराजांचं मंदिर आहे. मला असं वाटतं महाराष्ट्रातलं दुसरं का पहिलंच, मला वाटतं हे पहिलंच मंदिर आहे आणि ती वास्तू पण इतकी सुंदर आहे. ती महाराजांची मूर्ती आपण सकाळी जेव्हा आलो आणि आपण ती सगळी एनर्जी मला असं वाटतं अजून आहे आणि महाराजांवरची फिल्म, त्यात त्यांची भूमिका करण्याची संधी, ते इतकं छान जुळून आलंय. मला असं वाटतं की त्याच्यामुळे असं दमणं हे म्हणजे डोक्यात पण येत नाही.
क्या बात आहे, क्या कौतुक तर होत राहणारच आहे, पण एक हक्काचं कौतुक फार गरजेचं असतं, जे खऱ्या अर्थानं मला असं वाटतं की आम्ही ट्रेलर लॉन्चला पाहिलं, तितिक्षा तुझ्यासोबत होती, तिच्या चेहऱ्यावरचा ओसंडून वाहणारा आनंद आम्ही बघितलेला आहे. अर्थात ती आमच्याशी संवाद साधतेच, पण एक अर्धांगिनी म्हणून, मैत्रीण म्हणून, सोबती म्हणून तिचं काय म्हणणं होतं, काय प्रतिक्रिया होती ट्रेलरनंतर?
अरे ती ना ती म्हणजे ती माझा खूप मोठा सपोर्ट सिस्टम आहे. म्हणजे तिच्याशिवाय मला असं वाटतं की या कुठल्याच गोष्टी शक्य नाही. आणि आम्ही एकमेकांचं काम स्वतःचं काम म्हणूनच ट्रीट करतो नेहमी. एकमेकांचे अचीवमेंट्स, एकमेकांचे फेलियर्स खूप स्वतःचे म्हणूनच ट्रीट करतो. आम्ही खूप चांगले मित्र होतो एकमेकांचे. आणि असं मला वाटतं की त्याच्यामुळे तिच्या चेहऱ्यावर जो आनंद मी बघतो किंवा ते फार असं खूप म्हणजे ते it's very soothing. मला मला तर भरून आलं ते हे करताना. सो ते छानच आहे. मी खूप भाग्यवान समजतो स्वतःला की तितिक्षा आहे आणि तिचं असणं फार महत्त्वाचं आहे माझ्यासाठी.
मला असं वाटतं तू बोलतोयस त्यातला खरेपणा तुझ्या डोळ्यात दिसतोय. महाराजांची जेव्हा आपण भूमिका साकारतो, प्रत्येक कलाकाराचं स्वप्न असतं की आपण महाराज साकारावं, ते भाग्य तुझ्या वाट्याला आलं. पण जेव्हा अशी भूमिका साकारतो तेव्हा आपण स्वतःच घडत असतो त्या विचारांनी, त्यांच्या कृतींनी.
या भूमिकेचा प्रवास कसा होता, तुला घडवणारा प्रवास?
या भूमिकेनं ना, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल आपला, म्हणजे ते आपल्या महाराष्ट्राचं हे आहे, आराध्य दैवत आहे. त्यांच्याबद्दल आपल्याला आदर आहे, प्रेम आहे. त्यांच्याकडे बघितलं तरी भरून येतं. त्यांचे आपण जितका इतिहास वाचतो तसे एक फार स्फूर्ती देतं, प्रेरणा देतं. पण ह्या चित्रपटामध्ये महाराज जर आज असते तर ते कसे व्यक्त झाले असते, आजची त्यांची समाजाची परिस्थिती बघून, त्यांच्या स्वराज्याची अवस्था बघून, त्यांच्या शेतकऱ्यांची अवस्था बघून त्यांना किती राग आला असता, ते कसे व्यक्त झाले असते, अशा पद्धतीचा तो सिनेमा आहे. पर्सनली मला काय मिळालं या सिनेमातून किंवा काय बदललं असेल तर एक जाणीव निर्माण झाली आणि फार जेन्युनली जाणीव निर्माण झाली की ना आपण, म्हणजे मी अवेअर नव्हतो का याच्या आधी, तर ऑफकोर्स आपण असतो. हे शेतकरी आत्महत्येचे आकडे आपल्याला रोज ऐकू येत असतात, थोडंसं फार त्या क्षणापुरतं वाईट वाटतं. पण माझं असं म्हणणं आहे की आपल्या ज्या मूलभूत गरजा आहे, अन्न, वस्त्र, निवारा, त्यातली पहिली मूलभूत गरज अन्न जो माणूस भागवतो त्याचा जीव इतका स्वस्त कसा काय असू शकतो? आणि त्याचे आकडे इतके वाढत असताना ते ज्या वेळेला आपल्या कानावर येतात तेव्हा फक्त वाईट वाटणं एवढीच रिॲक्शन आपली कशी काय असू शकते? त्याच्यावर आपण काही करायला पाहिजे का, काय करू शकतो, हा प्रश्न शेवटचा आपण कधी स्वतःला विचारला होता? तर नव्हता विचारला मला असं वाटतं. पण ह्या निमित्ताने ती जाणीव निर्माण झाली आणि मला असं वाटतं आपल्याला ज्या वेळेला जाणीव निर्माण होते, आपण त्याच्यावर विचार करायला लागतो, तर आपल्या आपल्या पद्धतीने आपण सोल्युशन शोधण्याचा प्रयत्न करायला लागतो. तर ती प्रोसेस सुरू झाली. काहीतरी या सिनेमाच्या निमित्ताने ॲक्टर म्हणून आपण आमच्या आमच्या पद्धतीने आम्ही हा विषय मांडतोय, हे पण काहीतरी एक प्रबोधनाचं काम आहे. पण स्वतःपासून सुरुवात करायला पाहिजे ही एक जाणीव ह्या चित्रपटाने मला दिली आणि मला असं वाटतं ती फार महत्त्वाची होती जी मला मिळाली या चित्रपटाने.
आणि मला असं वाटतं की हाच या सिनेमाचा उद्देश आहे की घराघरात त्या बळीराजाचं बलिदान काय आहे, त्याचं महत्त्व काय हे घराघरात पोहोचावं, ती जाणीव घराघरात पोहोचावी, याचसाठी हा अट्टहास आहे. मला असं वाटतं की सिनेमा आम्ही सगळे पाहणारच आहोत, पण या सगळ्या प्रवासात मला असं वाटतं की ट्रेलर लॉन्चची आठवण मला तुला विचारायला आवडेल. खूप दिग्गज होते त्या मंचावरती, राजसाहेबांपासून ते सगळेच दिग्गज होते. आत्तापर्यंत ट्रेलर लॉन्चपासून ते आत्ता आपण सिनेमाच्या प्रमोशन करतोय, अशी कुठली प्रतिक्रिया आहे जी तुला लक्षात राहिली, भावली, भारावली?
मी तुला सांगू, म्हणजे कॉमेंट्स आहेत, खूप चांगल्या प्रतिक्रिया आहेत, त्या प्रत्येकाची एक व्हॅल्यू आहेच, ते आपल्याला समाधानच देतं, आपल्यासाठी स्पेशलच असतं.
एक कॉम्प्लिमेंट माझ्यासाठी एक अनुभवच नवीन होता. तो कुठला मी तो तुला मला सांगायचं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं व्यक्तिमत्व इतकं मोठं आहे की आणि त्यांचा जो पोशाख एखाद्या लहान मुलाने जरी घातला तरी त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आपला बदलतो, आपल्याला एक आदर निर्माण होतो. त्यामुळे त्यांची भूमिका करायला ज्यावेळेला मला मिळाली आणि मी सेटवर व्हॅनिटीमध्ये रेडी होत होतो आणि मी ते घातलं तर आपल्याला एक असं छान वाटतं. पण I be very honest की ते मला खूप छान वाटलं, ओके अरे छान आपण दिसतोय ना व्यवस्थित. आणि माझ्या सीनचा विचार करून आम्ही गावात शूट करत होतो, व्हॅनिटी टू सेटपर्यंत मी जात होतो. त्यावेळेला मध्ये जी गावातली लोकं होती ना, ते माझ्याकडे आदराने बघत होते, जय शिवराय म्हणत होते, कोणी नुसतंच हसत होतं. तर आपल्याकडे खूप लोकं बघत असतात, त्यावेळेला आपल्याला कळतं की कोण कसं बघतंय, रागाने बघतंय, हसून बघतंय. पण ही जी नजर होती ना त्या गेटअपकडे बघण्यात ती त्या लोकांची नजर, ती नजरच माझ्यासाठी फार नवीन होती. आणि ती कॉम्प्लिमेंट होती की माझ्यासाठी की अरे, आणि ती म्हणजे की आपण कोणाचा रोल करतोय ही जी जाणीव आहे ना, ती नजर त्या आदराने कोणाकडेच आपण नाही बघू शकत मला असं वाटतं. तर ते माझ्यासाठी फार नवीन होतं. ती मला वाटतं फार मोठी कॉम्प्लिमेंट वाटते.
म्हणजे मला असं वाटतं की ही एक अविस्मरणीयच आठवण असेल. सिद्धार्थ, मला तुला अजून एक गोष्ट विचारायची आहे की आपण फक्त जय शिवराय म्हटलं किंवा शिवगर्जना ऐकली तरी आपल्या अंगावर मुठभर मांस चढतं. त्या राजाची भूमिका करताना जेव्हा पहिल्यांदा पेहराव अंगावर चढवला, त्या सगळ्या माळा घातल्या, स्वतःला महाराज म्हणून आरशात पाहिलं, तो दिवस, तो क्षण आठवतोय का?
जेन्युइनली आठवतोय. म्हणजे ते घातल्यानंतर ज्या वेळेला आता जायचं आहे बुवा आपल्याला परफॉर्म करायला, हे करायला, तर ते आरशात बघितल्यानंतर मला म्हणजे आपण ती इमेज आपल्या डोक्यात इतकी फिट आहे की अरे बापरे, आपण यांचा रोल करतोय, आपण वेगळे दिसतोय, आपण हे, त्यामुळे किती जबाबदारीने ते करायचं आहे हे. आणि कट टू मी जो अनुभव सांगितला की बाहेर जाताना लोकांची ती नजर, त्याच्यामुळे हे काहीतरी जर मला सांग, मला अनुभव म्हणजे ही नजर मी जे म्हणालो हाच माझ्यासाठी नवीन एक्सपिरियन्स, असं कोणी बघितलंच नाही, हे काय असतं, ही फिलिंगच मला ह्या रोलमुळे मिळालं की अरे बापरे, असं मला डिस्क्राईब नाही करता येते समहाव, बट मला असं वाटतं तुला कळलं असेल मला काय म्हणायचं आहे.
100% 100%. मला असं वाटतं की कदाचित ही भावनाच अशी आहे की ज्याला शब्द नाही आहे, ते फक्त तूच अनुभव घेऊ शकतोस की तेव्हा काय झालं होतं. जाता जाता मला असं वाटतं की हे प्रेक्षक रसिक मायबाप तुझेच आहेत, भरभरून प्रेम करणारे आहेस, तू त्यांना आवाहन करावं सिनेमाविषयी.
31 तारखेला आमचा चित्रपट रिलीज होतोय. मी सगळ्यांना मनापासून जास्तीत जास्त संख्येने थिएटर्समध्ये जाऊन आमची ही फिल्म बघा. फार प्रामाणिकपणे एक खूप सेन्सिटिव्ह विषय आम्ही या सिनेमातून मांडण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्याचं सादरीकरण म्हणजे तुम्हाला एंटरटेनमेंटसुद्धा 200% मिळणार आहे आणि काहीतरी एक वेगळी जाणीव घेऊन तुम्ही थिएटर्समधून नक्की बाहेर पडाल. कारण ह्या सिनेमाचं चित्रीकरण करत असताना आम्ही जितके इन्व्हॉल्ड होतो त्यांच्या मनात ती जाणीव निर्माण झाली. तर मला असं वाटतं त्या गोष्टीसाठी हे गरजेचं आहे. सो प्लीज बघा आणि आम्हाला कळवा तुम्हाला फिल्म कशी वाटते ते. Thank you.